स्टार्ट करतो.
नाही, जुन्नर तालुक्यातल्या पत्रकारांना आम्ही विशेषतः याच्यासाठीच बोलवलेलं आहे की उमेदवार हा आपल्या जुन्नर तालुक्यामधला आहे. आता पत्रकारिता राजकारणामधला अत्यंत खूप महत्त्वाचा अंग आहे, लोकशाहीमधला आहे. निश्चितच जुन्नर तालुक्याच्या हितासाठी आणि भल्यासाठी आपल्या जुन्नर तालुक्यातलं सुपुत्र दिल्लीच्या दरबारात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी पण डॉक्टर साहेबांना मदत करावी अशी रिक्वेस्ट आम्ही सगळेजण करतो. तुमचे काही प्रश्न असले तर डॉक्टर साहेबांना निश्चित प्रकारे विचारा आणि भविष्यातही निवडणूक होईपर्यंत तुमचं वैयक्तिक मार्गदर्शन डॉक्टर साहेबांना लाभावं अशी आमची विनंती आहे.
सर्वांचं स्वागत, सर्वांचं स्वागत.
मी सर्वांचं, सर्व पत्रकारांचं मनपूर्वक स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने. तुम्ही इंडिव्हिज्युअल प्रश्न सुरेश वाणी साहेब तुम्ही स्टार्ट करा एक एक, चला.
सर्वप्रथम आपल्या नव्या भूमिकेसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपण थोडीशी भूमिका चेंज करून राजकीय भूमिका निवडली आहे. त्यात खासदारकीच्या निवडणुकीला आपण उतरलात. स्पेसिफिकली हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवड का केली? तुमची पॉप्युलरिटी संपूर्ण राज्यभर असताना.
कसं त्यातली फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथला आहे. म्हणजे जर मी मूळचा नारायणगावचा आहे, जुन्नर तालुक्यातला आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भूमिका वेगळी घेत असताना स्वतःच्या मातीतून सुरुवात करावी हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या भूमिकामुळे माझं थोडीफार जी काही प्रसिद्धी असेल ती मिळाली असेल, त्या दोन्ही भूमिकांशी निगडीत अत्यंत दोन महत्त्वाच्या गोष्टी केवळ याच मतदारसंघात आहेत. एक शिवनेरी आणि दुसरं वढू तुळापूर. हा कदाचित योगायोग म्हणू शकतो, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या मातीतला असल्यामुळे शिरूरची निवड करणं हे अगदी स्वाभाविक होतं.
डॉक्टर साहेब, तुमच्या सध्या घराचा जो विषय आहे सोशल मीडियावर खूप गाजतोय की तुम्ही मालिकेसाठी तुमचं मुंबईमधलं परळचं जे घर आहे ते विकलं होतं. आज परत सोशल मीडियावर त्या घरासंदर्भात काही कमेंट्स आल्यात, ते घर विकलंच नाही. नेमकं काय आहे त्या संदर्भातलं कोणता पुरावा किंवा इंडेक्स 2 वगैरे तुम्ही असं मीडियासमोर दाखवणार आहात?
कसं मला उलटा प्रश्न विचार, याची खरोखर काय आवश्यकता आहे? महत्त्वाची गोष्ट, जी गोष्ट मी केलेली आहे ती गोष्ट 1.5 वर्षांपूर्वी समोर आलेली आहे. मला वाटतं, मला आवडलं असतं की 1.5 वर्षांपूर्वी बाबा हे का झालं असं विचारण्यासाठी जर कोणी आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं. आणि ही गोष्ट मला वाटतं की ही निवडणूक कुठेतरी विकासाच्या मुद्द्यांवरून भरकटवण्याचा हा सगळा प्रयत्न चाललेला आहे. अगदी पहिल्या स्टेटमेंटपासून आजपर्यंत जर तुम्ही विचार करत असाल तर प्रत्येक वेळी विकासाच्या मुद्द्यांवरून ही निवडणूक भरकटवण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. 15 वर्षांनंतर ज्या गोष्टींविषयी आक्षेप आहेत, ज्या कामांविषयी, अपूर्ण राहिलेल्या कामांविषयी जनतेमध्ये रोष आहे, ही गोष्ट कुठेतरी भावनिक मुद्द्यावर नेत ही चुकीच्या गोष्टी किंवा नसलेल्या गोष्टी क्रिएट करणं हे मला असं वाटतं आणि त्या बाबतीत तसं असेल तर मी त्यांना खुलं आव्हान दिलं आहे. खुलं आव्हान जर असं असेल की मी जर समोर पुरावे ठेवतो, त्यांनी समोर चर्चेला बसावं. उगाच सोशल मीडियामधून छुप्या पद्धतीने याविषयी आरोप करण्यातला अर्थ नाही. विशेषतः स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेविषयी जर कोणी आक्षेप घेत असेल तर माझा अगदी थेट हात जोडून विनंती आहे की ज्याने कोणी या मालिकेसाठी रुपयाची मदत केली असेल त्या माणसाने आधी आक्षेप घ्यायला समोर यावं. मुळात 127 देशांमध्ये हा इतिहास पोचतोय. मालिका आणि राजकारण या दोन गोष्टींची गल्लत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून करत नाही, वैयक्तिक अमोल कोल्हे म्हणून करत नाही. तुम्ही अनेक ठिकाणी बघितलं असेल की मालिकेच्या गेटअपमधले माझे फोटो येऊ नयेत हे मी स्वतः सर सांगत असेल. तर मला वाटतं आपण ही निवडणूक मालिकेवर लढवणार आहोत की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नांवर लढवणार आहोत? मला वाटतं विरोधकांनी याचा साकल्याने विचार करावा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नांविषयी बोलावं.
तुम्ही परत मालिकेचा विषय घेतला. पुणे ग्रामीणचा खासदार कोण की ज्याने या मालिकेला विरोध केला होता, याचं नाव तुम्ही सांगणार का?
सर मी तुम्हाला पुन्हा सर कसं आहे की काही गोष्टी तर्काने समजतात, काही गोष्टी मी ज्या खूप स्पष्टपणे तुम्हाला म्हणतो आहे कायम की लोकसभेची निवडणूक ही मालिकेचा संबंध नाही आहे. लोकसभेची निवडणूक ही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नांविषयी आहे. जर कुणाला त्याविषयी तो मी नव्हेच हे स्पष्टीकरण द्यायचं असेल तर ही त्याची वैयक्तिक बाब असू शकते. निवडणूक प्रक्रियेत उतरल्यापासून आज तागायत या मुद्द्यांवर मी कुठेही निवडणुकीला सामोरा गेलेलो नाही. मी प्रत्येक वेळी सांगतोय, शिरूर लोकसभा मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न या मतदारसंघात भविष्यात ज्या गोष्टी करता येऊ शकतात त्या करता येऊ शकणाऱ्या गोष्टी केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक व्हावी असा एक सर्वसामान्य तरुण नागरिक या देशाचा शिरूर मतदारसंघाचा म्हणून माझी स्पष्ट भूमिका आहे.
डॉक्टर साहेब, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त बैलगाडा एकच विषय आहे का? कारण खासदार आढळराव पाटील तोच विषय घेतात की मी मार्गी लावणार आहे, तुम्ही सांगतात की पहिली बारी मी लावणार आहे, तेवढा एकच विषय आहे की युवकांना रोजगाराचा काही प्रश्न आहे?
तुम्ही आजचं जर माझं आळ्याचं भाषण ऐकलं असेल तर तुम्हाला हा संपूर्ण गोष्टीचा एक उहापोह झाला असेल. मुळात शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दोन महत्त्वाचे अजेंडे शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आहेत. एक म्हणजे स्वाभिमान आणि दुसरं म्हणजे स्वावलंबन. ज्या स्वाभिमान आणि स्वावलंबन या दोन गोष्टी घेऊन आपण पुढे चालतो त्यामध्ये भक्तिशक्ती कॉरिडॉरसारखा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा एक मनात आहे, ज्यामध्ये मी कायम जी शक्तीस्थळं म्हणतो, किल्ले शिवनेरी आणि वढू तुळापूर, त्यानंतर महाळुंगे पडवळ, राजगुरुनगर ही शक्तीस्थळं आहेत. भीमा कोरेगाव हे एक शक्तीस्थळ आहे. भक्तिस्थळांमध्ये अष्टविनायक आहेत. अष्टविनायकांपैकी 4 गणपतींची स्थानं आहेत, भीमाशंकर आहे, आळंदी आहे, आळंदीची संजीवन समाधी, या गोष्टींविषयी हे भक्तिशक्ती कॉरिडॉरच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला चालना मिळेल, स्थानिकांना रोजगार मिळेल, स्थानिक या स्थळांचा आणखी मोठ्या प्रमाणावर विकास करता येईल. तरुणांसाठी रोजगाराच्या बाबतीत सगळ्यात जास्त रोजगाराची संधी या मतदारसंघात आहे. सगळ्यात जास्त MIDCs या मतदारसंघात आहेत. या MIDCs असताना स्थानिक तरुणांना प्राधान्यानं रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न होणं आणि स्थानिक तरुणांना रोजगार मिळत असताना स्किल्ड मॅनपॉवर साठी ज्या शैक्षणिक संस्था असतील, ज्याची उदाहरणं तुम्हाला आंबेगाव तालुक्यात जी दिसतात, या स्किल्ड मॅनपॉवरसाठी असणाऱ्या शैक्षणिक ज्या संस्था आहेत त्या तिथे तयार होणं, या गोष्टी आहेत. त्यानंतर या भागात क्रीडा संकुल नाही. म्हणजे मला असं प्रकर्षानं हे तुमच्या माध्यमातून ही गोष्ट सांगावीशी वाटते की लोकसभेचा लोकप्रतिनिधी म्हणजे फक्त रस्ते करणं एवढा तो हेतू राहत नाही, त्या पलीकडे जाऊन या गोष्टी आहेत. क्रीडा सुविधांविषयी तुम्ही सांगा, नॅशनल स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून क्रीडा संकुल एखादं व्हावं, त्या धर्तीवरचं एखादं क्रीडा संकुल व्हावं, जेणेकरून या संपूर्ण पट्ट्यात अनेक खेळाडू आहेत. आज प्रो कबड्डी असेल, प्रो कुस्ती लीग असेल, प्रो टेनिस लीग असेल, प्रो बॅडमिंटन लीग असेल, व्यावसायिक ज्या खेळ आहेत देशाचं प्रतिनिधित्व करतात, किती खेळाडू आपले समोरचे दिसतात. हे समोरचे खेळाडू दिसत नसताना यामध्ये त्यांना कुशल प्रशिक्षण मिळावं, योग्य प्रशिक्षण मिळावं, सरावाची सोय मिळावी, या गोष्टीचा हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. भक्तिशक्ती कॉरिडॉर असेल, या गोष्टी असेल, म्हणजे एका अदूरदृष्टीचा मी कायम त्याला निर्णय म्हणतो, तो म्हणजे खेडचा विमानतळ जाणं. मी वैयक्तिक दोषारोप करण्यापेक्षा या गोष्टीनं या संपूर्ण परिसराचं एक फार मोठं नुकसान झालं, ही गोष्ट आपल्याला कबूल करायलाच लागेल. कारण एक आंतरराष्ट्रीय विमानतळ हा जवळपास 1.25 लाख लोकांसाठीचा रोजगार तयार करू शकतो. मग या रोजगाराचा पर्यायी रोजगार काय होऊ शकतो या दृष्टीनं विचार करावा लागेल. म्हणजे आता दुर्दैवी मी कालच एक तुमच्याच माध्यमातून एक विधान महाराष्ट्र राज्याचे मंत्री विजय बापू शिवतारे यांचं ऐकलं आणि मी 2 न्यूज पेपर्स फक्त समोरासमोर ठेवले आणि मीच विचार करत होतो की एकच व्यक्ती दोन वेगवेगळी विधानं कशी करू शकते. मला वाटतं की जे जबाबदार पदावर असतात त्यांनी एका विधानावर ठाम राहावं. कारण काही महिन्यांपूर्वीचं एक विधान वेगळं होतं की विमानतळ जाऊ देणं ही चूक आहे असं एक विधान होतं, आणि आजचं काहीतरी विधान असं आलं समोर की भौगोलिक परिस्थितीमुळे हा विमानतळ होऊ शकत. मला वाटतं की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा नक्कीच मागास नाही आहे. इथलेही लोक अत्यंत प्रगत आहेत. देशात परदेशात हे सातत्यानं विमानवारी करणारेही अनेक लोक आहेत. अंदमानचा एअरपोर्ट होऊ शकतो, लडाखचा एअरपोर्ट होऊ शकतो, तुम्ही केरळमधला एअरपोर्ट जर बघू शकत असाल तर इतकी प्रतिकूल परिस्थिती केवळ 5 टेकड्यांमुळे येऊ शकते. हा एक फार संशोधनाचा विषय आणि प्रत्येक वेळी जेव्हा लोकप्रतिनिधीची भूमिका बदलली जाते त्यावेळी त्यावर संशयाची गोष्ट येऊ शकते. त्यावेळी भक्तिशक्ती कॉरिडॉर असेल, रोजगाराच्या माध्यमातून या गोष्टी असतील, आदिवासी भागांसाठी ज्या प्रकल्पाच्या गोष्टी असतील, सॉरी,
विमानतळाचं पूर्ण करा आधी.
त्यामुळे
म्हणजे मला त्याच्यात एक ॲडिशन करायचं आहे की हा जो विमानतळ आहे होता तो कार्गो एअरपोर्ट होता मेनली. कार्गो म्हणजे इथला भाजीपाला किंवा इथलं ज्या काही शेतीतून येणारी उत्पादनं आहेत ती उत्पादनं फार लवकर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जाऊ शकली असती. पण त्या विमानतळाला विरोध करून किंवा रक्त सांडण्याची भाषा करून त्याच्यामधून आज जर हा विमानतळ इथून दुसरीकडे गेला असेल तर निश्चितच या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या 3-4 तालुक्यातल्या शेतकऱ्यांची एक मोठी भविष्यकालीन संधी ही त्याच्यामुळं हिरावून घेण्यात आलेली आहे. आणि ही अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
सर, त्याला जोडूनच एक प्रश्न आहे. रेल्वेचं सुद्धा आता एक सर्वे सुरू आहे असं दाखवलं जाते, तर तुमच्यापर्यंत खरी माहिती काय नेमकी? खरंच रेल्वेचं काम होणार आहे की ते घोळफेकच आहे म्हणजे?
रेल्वेचा पहिला सर्वे, पुणे नाशिक रेल्वेचा पहिला सर्वे सुरेश कलमाडी रेल्वे मंत्री असताना झाला होता. त्यावेळेला मी स्वतः, वल्लभशेठ बेनके, मदन बापना, सुरेश कलमाडी आम्ही सगळ्यांनी त्या रेल्वे मार्गाची पाहणी, त्यावेळेला आम्ही आमदार होतो अर्थात, पाहणी केली होती. आणि त्यावेळेचा रूट जो होता तो रूट असा होता की पुण्यापासून तर तळेगाव, तळेगाववरून चाकण, चाकणवरून खेड, खेडवरून पाबळ, पाबळवरून तो असा मेंगडेवाडी आणि पिंपळगाववरून मग तो इकडे असा नारायणगाव आणि असा पुढे हा रूट होता. आता मला असं वाटतं की गेल्या बजेटच्या स्पीचमध्येच त्याला सर्वेसाठी पैसे दिले असं जाहीर केलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात काही काम सुरू झालेलं नाही. आता असं कळतं आहे की त्याची अलाइनमेंट बदलली. आता असं सांगितलं जातं की ही आता अधिक फास्ट रेल्वे होणार आहे आणि जमिनीच्या खालून जाणार आहे, त्यामुळे त्याचा फायदा खेड तालुक्याला किती होईल आणि आंबेगाव तालुक्याला किती होईल का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळं आता ते प्रत्यक्षामध्ये शेवटी कसं आहे की विकास ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये प्रतिनिधी येतात आणि जातात, अधिकारी येतात आणि जातात, पण विकास हा होतच असतो. त्यामुळं आता तो रेल्वेचा जो प्रश्न आहे तो रेल्वेचा प्रश्न जेव्हा होईल तेव्हा पाहू आपण.
कोल्हे सर, तुमच्यासाठी प्रश्न माझा. जुन्नर तालुका आणि मुळातच शिरूर मतदारसंघाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. आज तुम्ही 1.5 तास ट्रॅफिकमध्ये अडकलेला होता, घाटामध्ये तुम्ही होतात. मगाशी तुम्ही तुमच्या भाषणामध्ये उल्लेख असा केला की 80% रस्त्याचं काम झालेलं आहे, 20% राहिलेलं आहे आणि ते देखील याच शिरूर लोकसभा मतदारसंघात राहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
कसं यामध्ये मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीचं राजकारण करण्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न सोडवणं हे जास्त गरजेचं असतं.
ही पुन्हा वैयक्तिक टीका नाही, ही धोरणात्मक बाबीवर टीका आहे की जेव्हा एखादी गोष्ट अशी सांगितली जाते की साधारणतः 1380 कोटीचं विकास काम झालं किंवा एक रस्ता झाला, तर हा संपूर्ण हायवेचं बजेट तुम्ही जर स्वतःच्या मतदारसंघामध्ये घेत असाल तर या वस्तुस्थितीकडे आपण डोळेझाक करतो आहोत का, की जे 5 बायपास व्हायचे आहेत हे 5ही बायपास शिरूर लोकसभा मतदारसंघातले आहेत आणि यामध्ये लोकांचा वाया जाणारा वेळ हा वेळेचा अपव्यय आहे. म्हणजे काळ काम वेगाच्या गणितावर आपण आज जग चालतं असं म्हणतो, होत असताना लोकांच्या वेळेचा अपव्यय, अनेक पेशंट्सची गैरसोय होते, योग्य वेळेत पोचता येत नाही, ही दुसरी फार मोठी अडचण आहे. आणि यालाच निगडीत दोन गोष्टी आहेत की हा प्रश्न सोडवणं, की याची सोडवणूक होत असताना एकीकडे हा प्रश्न सोडवतो असं म्हणणं आणि दुसरीकडे एकाच कामाची दोन दोनदा भूमिपूजन करणं. मला वाटतं श्रेयवादामध्ये न अडकता नागरिकांच्या समस्या सोडवण्याला याला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, कारण ही रहदारी वाढते, रहदारीमुळे होणारे अपघात वाढत आहेत. बरं, या अपघातांमध्ये म्हणजे या हायवेचं पण तुम्ही अलाइनमेंट बघितल्यानंतर किती ठिकाणी ट्रक बायलेन दिसतात, विशेषतः शिरूर मतदारसंघामध्ये. या दोन्ही रिलेटेड गोष्टी आहेत. ट्रक बायलेन जेव्हा दिसत नाही तेव्हा ट्रक बायलेन न दिसणं हे रोडच्या बाजूला ट्रक पार्क होणं असतं, रात्रीच्या वेळी वाहनं पार्क होणं असतं. या रात्रीच्या वेळी पार्क होणाऱ्या वाहनांवर अनेक वेळा आदळून अपघातसुद्धा होतात. या सगळ्या रिलेटेड गोष्टी आहेत, त्यामुळे यात फक्त श्रेयवाद न पाहता योग्य पद्धतीनं ही समस्या सोडवणं, त्याचवेळी ती समस्या सुटेपर्यंत ज्या अडचणीच्या गोष्टी आहेत, म्हणजे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगावमधलं एक उपजिल्हा रुग्णालय जर सोडलं तर ट्रॉमा केअर सेंटर तुम्हाला अवेलेबल नाही. म्हणजे आळ्याफाट्यापासून अपघात झाला किंवा संगमनेरच्या पुढे आल्यानंतर जर अपघात झाला तर त्याला योग्य सुविधा मिळण्यासाठीचं सेंटर हे डायरेक्टली तुम्हाला चाकणपर्यंत जावं लागतं. उपजिल्हा रुग्णालयाला जी काही गोष्टी आहेत त्या तिथे मॅनेज होतात, पण अदरवाईज तुम्हाला चाकणपर्यंत जावं लागतं. याच्यामध्ये एक ट्रॉमा केअर सेंटर असतं. तीच गोष्ट पुणे नगर हायवेवरची आहे, तीच गोष्ट हडपसरच्या बाबतीत एखाद्या सर्वसाधारण हॉस्पिटलची आहे. या ज्या इंटिग्रेटेड गोष्टी आहेत यांचाही त्यातमध्ये विचार अंतर्भाव व्हायला पाहिजे.
चलो 5 मिनिटं शेवटचं जायचं तर.
डॉक्टर साहेब, तुम्ही एकीकडे म्हणताय की जात धर्म या पलीकडे मी निवडणूक लढवत आहे आणि भक्तिशक्ती जी आहे किंवा खासदार जो निधी आहे तो मंदिरांसाठी वापरता येत नाही, तुमचं काय विजन आहे त्या बाबतीतलं नेमकं?
हां,
कुठला?
म्हणजे भक्तिशक्ती म्हणून तुम्ही कशा कशा प्रकारे त्याला हे करता?
मी तुम्हाला एक महत्त्वाची मुद्दा असं सांगितला की भक्तिशक्ती कॉरिडॉर यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यातून पर्यटनाला मिळणारी चालना, याचं ग्लोबलायझेशन होऊ शकतं. जशी आळंदीची वारी असते, आळंदीची वारी तुम्ही म्हणा कुंभमेळ्याचं जसं ग्लोबलायझेशन करता येऊ शकतं, तसं आळंदी देहूच्या वारीचं जेव्हा ग्लोबलायझेशन होईल तेव्हा येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल. आज महाराष्ट्रातून पर्यटक जातात, गंगाआरती करतात. आपण इंद्रायणी नदी सुधार प्रकल्प राबवू शकत नाही का? हा एक मी तुम्हाला म्हणतो हा एक वायडन असा एक बर्ड व्ह्यू आहे भक्तिशक्ती, आणि या बर्ड व्ह्यूमध्ये अनेक छोट्या छोट्या गोष्टी यामध्ये येत राहतात. जसं अगदी आपण आळंदीच्या संदर्भात जर म्हटलं, माऊलींच्या समाधीच्या संदर्भात म्हटलं तर वारकरी भवनाची जी संकल्पना आहे, जसं वेद पाठशाळा जशी होऊ शकते तशी वारकरी संप्रदायाचा अभ्यास करण्यापासून त्या मुलांच्या तयारीपर्यंत, त्यांच्या तालमीपर्यंतची जागा उपलब्ध करणं, यासुद्धा गोष्टी यामध्ये इन्कॉर्पोरेट होतात. तर यामध्ये सर्वसाधारणपणे पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणात चालना मिळून तिथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध करणं हा एक महत्त्वाचा फोकस आहे.
लांडे साहेब, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. तुम्ही विधिमंडळात असताना, आमदार असताना तुम्ही उपोषण केलं आणि राजीनामा पण दिलता. त्याच्यानंतर रेड झोनच्या प्रश्नाबाबतमध्ये एक समिती बसवली होती, सीताराम कुंटे काहीतरी समिती. त्याचं पुढं काय झालं नेमकं?
नाही, ते होतं शासकीकरण आणि अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये. रेड झोनचा प्रश्न हा केंद्रातला होता, पण स्टेट गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये महानगरपालिकेने ज्यावेळेस अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये निर्णय झाला होता त्यावेळेस स्वतः साहेब वळसे पाटील साहेब अध्यक्ष होते आणि त्या काळामध्ये मग सीताराम कुंटे समिती त्या ठिकाणी गठीत केली आणि मग महानगरपालिकेने मग तो प्रस्ताव शासनाला दिला.
आहे. आळंदी पण आराखड्याला 450 कोटीचा मंजूर केलेला आहे.
त्यानंतर आमचं सरकार गेलं, तो प्रश्न तसाच लोंबकळत ठेवलेला आहे.
त्याचा आता 1200 कोटीचा विमानतळाचं कामं सुरू आहे.
म्हणजे ह्यासुद्धा प्रश्नाला चालना न देणारा हा खासदार आहे.
अमोलजी, एक टीका होती वारंवार की तुम्ही मालिकामध्ये आता आहात, मालिकेमध्ये स्थानिक कलाकारांना स्थान दिलं नाही असा एक आरोप तुमच्यावर केला गेला.
निवडणूक लोकसभेची आहे, मला
निवडणूक लोकसभेची, मला हेच मला हास्यास्पद प्रश्न वाटतात या गोष्टीचे. म्हणजे कदाचित जे कोणी हे आरोप करत असतील त्यांना या माध्यमाची जाण नसेल आणि मला वाटतं हे अत्यंत विषयांतर करणारे प्रश्न आहेत.
काही उत्तर द्यायची गरज नाही.
डॉक्टर साहेब, तुम्ही आता जे विजन डॉक्युमेंट मांडलं, भक्ती शक्ती कॉरिडॉर असेल किंवा इतर विकास कामाचे मुद्दे असतील, हे तुमचं विजन लोकसभेच्या उमेदवारीनंतर ठरलं की अगोदरपासूनच आहे?
कसं आहे, अगोदरपासून या अनेक गोष्टींचा विचार आहे आणि याचं डिटेल विजन डॉक्युमेंट तुमच्यापर्यंत पोहोचेलच. म्हणजे त्यामध्ये आदिवासी भागासाठीचा एक 8 पॉईंट अजेंडा आहे, हा संपूर्ण आदिवासी भागासाठीच आहे. किंवा वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून देहू आळंदी पंढरपूर हा जो कॉरिडॉर आहे ज्याचं बजेट साधारणतः 1200 कोटीपर्यंत हे आतापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याची कामं सुरू आहेत. जे प्रलंबित प्रश्न आहे ते मार्गी लावणं, जो तुम्ही एक मुद्दा विचारलात, मला वाटतं हा प्रश्न तुम्ही विलास लांडे साहेबांना विचारण्यापेक्षा जे अनेकदा संरक्षण कमिटीवर होते त्या व्यक्तीला विचारलात तर जास्त संयुक्तिक ठरेल. कारण एक व्यक्ती देशाच्या संरक्षण कमिटीवर वारंवार काम करते, 50%हून अधिक प्रश्न हे संरक्षण विषयक विचारले जातात आणि रेड झोनचा प्रश्न सुटत नाही, हे मला वाटतं तुम्ही संबंधित व्यक्तींना विचारणं जास्त
चला,
माझा प्रश्न
चला, last question,
thank you, thank you.
Patil Saheb,
last question.
एक मिनिट हा.
आपल्या मतदारसंघामध्ये शिरूर तालुक्यातील काही गावं येतात आणि तिथं पाण्याची आता सध्या भीषण परिस्थिती आहे, ते त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
मला विचारताय डॉक्टर मला आपण वेगळी पत्रकार परिषद घेऊ.
पाटील सर.
ठीक आहे, नेक्स्ट लास्ट लास्ट.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, शिरूर
लास्ट
लास्ट प्रश्न एक मी घेतो.
मतदारसंघात ग्रामीण आणि शहरी असे दोन्ही मतदार आहेत. तर ग्रामीण भागात जो आहे शेतकरी वर्ग आपला जास्त आहे, तर शेतीमालाचा बाजारभाव याबाबत तुमची नक्की भूमिका काय आहे?
कसं यावर शेतीमालावर प्रक्रिया
आणि विशेषतः म्हणजे कांद्याचा जो आहे आपल्या इकडं जास्त आहे.
केंद्र सरकारशी संबंधित विषय आहे.
संसदेत आवाज उठवू.
जे केंद्र सरकारशी संबंधित विषय आहेत यामध्ये आयात निर्यात धोरणांवर बारकाईनं लक्ष ठेवून योग्य वेळी संसदेत आवाज उठवला गेला पाहिजे. म्हणजे कांद्याचा जो विषय आहे ज्यामध्ये इजिप्त आणि पाकिस्तानमधून कांदा आयात होत असताना योग्य वेळी जर आवाज उठवला गेला असता, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची बाजू जर ठामपणे मांडली गेली असती तर परिस्थिती थोडीशी वेगळी दिसली असती. यामध्ये शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग येणं, यामध्ये कोल्ड स्टोरेज चेन मेंटेन करण्याच्या दृष्टीनं कोल्ड स्टोरेजची एक चेन मेंटेन होणं, या दोन गोष्टी शेतमालाच्या संदर्भातल्या केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या ज्या आहेत त्या नक्कीच महत्त्वाच्या आहेत.
माझा एक शेवटचा प्रश्न, माझा एक प्रश्न आहे विलास लांडे साहेबांना आहे, देवदत्त निकम साहेबांना आहे की लांडे साहेब, तुमचा पराभव 2009ला झाला, देवदत्त निकम साहेबांचा 2009ला 14ला झाला, तर आता ही निवडणूक तुम्ही कशी पाहता?
अरे प्रेस
तुम्ही दोघं प्रचार प्रमुख म्हणून साहेबांचं काम करताय,
मग मी फक्त एकच गोष्ट करेक्ट करेन की ही दोन्ही माणसं खंबीरपणे माझ्यासोबत आहेत, खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत.
त्यांना या निवडणुकीबद्दल काय वाटतंय, ते किती आशावादी आहेत?
मग अच्छा,
निवडून येणार.
200%, 200%.
डॉक्टर साहेब, डॉक्टर अमोल कोल्हे हे एक उत्तम अभिनेता आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे हे जर खासदार झाले तर राजकारण आणि अभिनय याचा संगम ते कसे साधतील की अभिनयाला ते रामराम करणार?
माझ्या आत्तापर्यंतच्या विजनवरून नंतरही तुम्हाला हा प्रश्न विचारावा असं वाटतो?
सर, माझा एक प्रश्न आहे.
मी आत्तापर्यंत ज्या गोष्टी मांडल्या याच्या माझ्यासमोर कोणतीही स्क्रिप्ट नाही आहे,
चला आपण thank you.
Sir, एक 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 सर, एक एक शेवटचा प्रश्न सर.
त्यामुळे पुरेपूर न्याय देण्याचा माझा प्रयत्न असेल.
संभाजी महाराजांची भूमिका महत्वाची आहे, खासदारकीचं पद महत्वाचं आहे?
हां
संभाजी महाराजांची भूमिका महत्वाची आहे का खासदारकीचं पद महत्वाचं आहे?
हा प्रश्न नाही.
सर, जेवण महत्त्वाचं आहे की पाणी पिणं महत्त्वाचं आहे?
सर, तर
सर, दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
दोन्ही महत्वाचे.
दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही दोन गोष्टी सांभाळू शकत असाल तर काहीच हरकत नाही आहे. गल्लत.